कल्याणच्या स्वागत यात्रेत घुमला जयघोष हिंदुत्वाचा आणि दिसून आला प्रचंड जल्लोष कल्याणकरांचा. रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत हजारो नागरिकांचा सहभाग. कल्याणात प्रथमच निघाल्या 3 शोभायात्रा. गुढीपाडव्यानिमित्त कल्याणात यंदा न भूतो अशी हिंदू नववर्ष स्वागत यात्रा निघालेली आज दिनांक 9 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास पाहायला मिळाली. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनकडे यंदाच्या रौप्य महोत्सवी नववर्ष स्वागत यात्रेचे यजमानपद आले होते. त्यांनी कल्याणातील मराठी बांधवांसह गुजराती, जैन, पंजाबी, दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय समाजालाही या स्वागत यात्रेमध्ये सहभागी करून घेतल्याने त्याला सर्वसमावेशक असे स्वरूप प्राप्त झाले होते. तर यावेळी मुख्य स्वागत यात्रेसोबतच आणखी 2 भव्य स्वागत यात्राही कल्याण पश्चिमेत निघाल्याने कल्याणच्या कानाकोपऱ्यात हिंदुत्वाचा जयघोष आणि कल्याणकरांचा जल्लोष दिसून आला. जागोजागी काढण्यात आलेल्या भव्य रांगोळ्या आणि विविध सामाजिक संस्थांकडून या स्वागत यात्रेचे पुष्पवृष्टीत स्वागत केले जात होते. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.